राजकारणात टिकून राहायचं असेल तर sharad pawar ajit pawar यांच्याशी पंगा घ्यायचा नाही असं एक समीकरणच राजकीय क्षेत्रात अनेक वेळा बोललं जातं. विशेष करून अजित पवारांचा स्वभाव पाहता ते कधीही कोणाचाही करेक्ट कार्यक्रम करू शकतात अशी चर्चा असते. म्हणजेच अनेक वेळा त्यांनी व्यासपीठावरून आता निवडूनच कसा येतो असे वाक्य काढले आहेत. म्हणजेच आपलं राजकारण आणि आपलं राजकीय वर्चस्व टिकवून ठेवायचं असेल तर अजित पवारांसोबत चांगले संबंध टिकवून ठेवणं अत्यंत गरजेचं आहे असं बोललं जातं. पण आजच्या परिस्थितीत अजित पवारांचंच राजकारण धोक्यात आले अशी स्थिती निर्माण होते. कारण ज्या पद्धतीनं राजकीय वर्तुळात गणितं बदलली जात आहेत ते पाहता अजित पवार यांची सगळी नियोजने फसत चालली आहेत. सोबतच राज्यसभेवर आपल्या पत्नीला पाठवून त्यांनी घेतलेला निर्णय देखील त्यांच्या राजकीय अस्थिरतेवरून घेण्यात आला असावा असंही बोललं जात आहे. आता असं कोणतं कारण आहे की ज्यामुळे खरोखरच अजित पवार आणि त्यांचं राजकारण धोक्यात आलंय, त्या पाठीमागची कारणं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी आदिती. मुळात आपल्याला एक लक्षात घ्यावं लागेल की अजितदादा पवार हे मुरलेले नेते आहेत, वरिष्ठ नेते आहेत. त्यांची काम करण्याची पद्धतही त्यांची काम करण्याची पद्धतही अफलातून आहे. पण सत्तेत असताना काम करणं आणि विरोधी बाकावर बसून काम करणं यामधला जो फरक आहे तो फरक अजितदादा यांच्या कार्यपद्धतीत सरळ सरळ दिसून येतो अशी चर्चा आहे. कारण सत्तेत असताना ज्या पद्धतीने ते काम करतात त्याची तुलना जर ते सत्तेत नसल्यावर केलेल्या कामाशी केली तर यामध्ये मोठा फरक दिसून येतो. सोबतच पक्षफुटीनंतर लोकसभेच्या निवडणुकीत अजितदादा पवार यांना काही जागांवर ठाम भूमिका घेऊन हक्काच्या जागा आपल्या पदरात टाकून घेता आल्या नाहीत. पण ज्या थोड्या बहुत जागा त्यांना मिळाल्या त्या जागांवर उत्कृष्ट नियोजन करून किंवा लोकांचा विश्वास संपादन करून यश संपादन करण्यात त्यांना अपयश आले असं बोललं जात आहे. म्हणजेच पक्षात कोणाच्या तरी मार्गदर्शनाखाली कार्यरत राहणं आणि पक्षाचा अध्यक्ष म्हणून पक्ष सांभाळणं आणि त्याला वाढवणं या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. याच दृष्टीने पाहिलं तर अजितदादा पवार राष्ट्रवादीचे अध्यक्ष म्हणून पक्षाचे सर्वेसर्वा म्हणून साफ फेल ठरले आहेत अशा चर्चा आहेत. आणखीन एक गोष्ट आपल्याला यामध्ये लक्षात घ्यावी लागेल ती म्हणजे शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांना आदर्श मानून उभे राहिलेली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जेव्हा भारतीय जनता पक्षाशी हात मिळवत असेल तर अर्थातच त्यांचा स्वतंत्र मतदार तुटला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्षाचा जो स्वतंत्र मतदार आहे तो राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे फारसा आकर्षित होत नाही जितका तो एकनाथ शिंदे गटाकडे होतो. म्हणजे जातीय समीकरणाच्या आणि विचारांच्या राजकारणात अजित पवार आजच्या परिस्थितीत तरी या ठिकाणी अपयशी ठरताना दिसत आहेत.
आणि हे समीकरण किंवा त्यापेक्षा अधिक समीकरण विधानसभेच्या निवडणुकीत घडत गेलं तर उरले सुरलेले अजितदादा गटाचे सदस्य म्हणा किंवा एकंदरीत पक्ष म्हणा, तो विधानसभेच्या निवडणुकीत पूर्णपणे संपतोय का, की अजितदादा पवार हेच राजकारणातून नाहीसे होतात, अशा अनेक शंका या ठिकाणी चर्चेत येत आहेत. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पक्षातील नेते अजित पवार यांच्यामुळेच युती पिछाडीवर गेली असल्याचं बोलून दाखवत आहेत. त्यामुळे अजित पवार यांना विधानसभेत युतीसोबतच ठेवण्यात फडणवीस आणि शिंदे यशस्वी होतील का, किंवा अजितदादा पवारच वेगळी चूल मांडतील हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. पण आता खरोखरच अजित पवार राजकारणातून संपत चाललेत का? त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.